नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 10 मार्च 2025 रोजी नांदुरा तहसील कार्यालय समोर आमरण उपोषण करणारे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी ठाम पाऊल. भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा आमदार मलकापूर विधानसभा मतदारसंघ माननीय चैनसुखजी संचेती साहेब यांच्या हस्ते उपोषण सोडण्यात आला. नांदुरा तालुक्यातील शेतकरी बांधव अन्नधान्य पुरवठा सुरळीत व्हावा या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसले होते. मलकापूर नांदुरा मतदारसंघचे आमदार चैनसुख संचेती यांनी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांच्या समस्या समजून घेतल्या. संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आणि त्यांचे उपोषण सोडविले. शेतकऱ्यांचे हक्क आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. शेतकरी हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्यांच्या समस्या सोडवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. पुढेही शेतकरी बांधवांच्या हितासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू, असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित नांदुरा तहसीलदार श्री मुकुंदे साहेब, भाजपा नेते सुधीर भाऊ मोरेकर, सुनील भाऊ तांदळे, पुरवठा अधिकारी श्रीमती पूनम ताई थोरात व भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.